कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज सायंकाळी 5:15 वाजता खेड येथील पंचायत समिती कार्यालयात दिशादर्शक बोर्डाचे अनावरण करण्यात आले. हा कार्यक्रम पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री मंडलिक आणि भराडी मंडणगड येथील स्नेहज्योती अंध विद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती प्रतिभा सेन गुप्ता यांच्या शुभहस्ते पार पडला. या दिशादर्शक बोर्डामध्ये सामान्य डोळस अभ्यागतांसोबतच दिव्यांग विशेषतः दृष्टीहीन अभ्यागतांसाठी सुद्धा विशेष लिपीचा वापर करण्यात आला आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसोबतच दिव्यांग बांधवांनाही कार्यालयीन माहिती सुलभतेने मिळू शकणार आहे. शासनाच्या 100 दिवस उपक्रमाअंतर्गत या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली असून प्रत्येक शासकीय कार्यालयात अशा प्रकारे सर्वसमावेशक बोर्ड तयार व्हावेत यासाठी ही एक प्रेरणादायी पावले ठरत आहेत. कार्यक्रमास स्नेहज्योती अंध विद्यालयाचे संचालक श्री उत्तमकुमार जैन, खेड पंचायत समितीचे कक्ष अधिकारी श्री इचूर व श्री दरेकर यांच्यासह सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. उपस्थितांनी या कार्यक्रमाचे मनपूर्वक स्वागत करत सर्व कार्यालयात असे सुविधा बोर्ड तयार व्हावेत अशी अपेक्षा केली आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या पुढाकारातून 100 दिवसांचा कार्यालयीन सुधारणांचा विशेष कार्यक्रम मोहीम हाती घेण्यात आली होती. त्या मोहिमेमध्ये सुकर जीवनमान या अंतर्गत आपण दिव्यांग स्नेही कार्यालय बनवण्याच्या दिशेने हे एक पाऊल टाकलेलं आहे. अंध आपले जे दिव्यांग बंधू भगिनी आहेत त्यांना कार्यालयात आल्यानंतर कोणाची जरी तिथे मदत उपलब्ध होऊ शकली नाही तरी ते ब्रेल लिपीतून कुठले दालन कुठे आहे किंवा त्यांचं काम कुठल्या विभागात आहे याची त्यांना ब्रेल लिपीच्या माध्यमातून सहज पद्धतीने माहिती मिळू शकते आणि त्यात संबंधित दालनात ते सहजरित्या स्वतः स्वयंपूर्णपणे जाऊ शकतात कोणाच्याही मदतीशिवाय. त्या दृष्टीने टाकलेलं आपण एक पाऊल आहे. या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये एक चांगली मोहीम आपण हाती घेतलेली आहे. इथून पुढेही दिव्यांग स्नेही इतर अनेक जे काही पॅरामीटर्स असेल त्यावर आपण पंचायत समिती खेड माननीय CO sir, माननीय deputy CO sir, additional CO sir यांच्या मार्गदर्शनामध्ये पुन्हा पंचायत समिती खेडची टीम यामध्ये काम करणार आहे.
पंचायत समिती खेडमधून काही दिवसापूर्वी परशुराम इच्चर साहेबांचा फोन आला आणि दिव्यांग स्नेही कार्यालय करण्यासाठी काही सूचना, मार्गदर्शन किंवा तुमचं काही सहकार्य मिळेल का एवढंच फक्त सांगितलं. तातडीने आलो आणि त्यांनी जी संकल्पना बोलून दाखवली त्याला फक्त सहकार्य आम्ही केलं आणि हा इथे अशा पद्धतीने आमच्या शून्यदृष्टी, मंददृष्टी, अधुदृष्टी लोकांसाठी सुद्धा सहज वावरणं सोपं होईल. हा इथं आपण पहिलं पाऊल उचललंय, जिल्ह्यामध्ये मला वाटतं पहिलं असेल. आणि माननीय मंडलिक साहेबांनी खरा म्हणजे त्याचा पुढाकार घेतला. मी दिव्यांग स्नेही या नात्याने आणि या क्षेत्रात थोडीशी सेवा देत असल्याने आमच्याशी अपेक्षा आहे की अशा प्रत्येक कार्यालयामधून म्हणजे शासकीय, निमशासकीय आणि जिथे जिथे पब्लिक प्लेसेस असतील, जिथे जिथे सगळ्या सार्वजनिक जागा असतील तिथे सगळीकडं अशा पद्धतीने या लिपीमध्ये बोर्ड असावेत. फक्त रेल्वेचे बर्थ एवढंच आम्हाला आजपर्यंत दिसत होतं, परंतु अशा पद्धतीने बोर्ड करून एक चांगलं पाऊल उचललंय, याचं स्वागत करतो आणि सगळ्यांनी असं करावं अशी इच्छा व्यक्त करतो.
हा बोर्ड वाचून मला खूप आनंद झाला, कारण अशा प्रकारचे बोर्ड वेगवेगळ्या ठिकाणी जिथे मोठे मोठे ऑफिस आहेत, तिथे सारखं लोकांची वर्दळ वगैरे असते, त्या ठिकाणी असे बोर्ड लावायलाच पाहिजे. कारण गेल्या गेल्या पहिलं अंध लोकांना जास्त करून ह्याची माहिती मिळून जाते. मग ह्याला विचारत बसायला नको, त्याला विचारत बसायला, हे कुठे आलं ते कुठे आलं हे विचारायला नको. म्हणून हा जो असे बोर्ड त्या त्या ठिकाणी आवश्यकच आहे. हे सुरुवात जी केली आपले उत्तम सर आमच्या शाळेचे सेक्रेटरी आहेत, तर त्यांच्या मनात ही कल्पना आली, ही मोठी गोष्ट आहे वाटते मला. त्यांचं सहकार्यांचं आणि त्यांचं सर मला खूप अभिनंदन करावं असं वाटते. आणि आमच्या खरंच जेवढे जेवढे आमचे अंध मुलं वगैरे असतील किंवा कोणी मोठी व्यक्ती जरी असली तर त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांना एवढी सगळी माहिती कळली ह्याच्यावरून तरी ते बराच अंदाज लावू शकतात आणि विदाऊट कोणाची हेल्प ते जाऊ शकतात पुढे. मोठ्याने वाचा.
एक एक शब्द वाचला तरी चालेल.
पंचायत समिती खेड.
चालेल.
दालन. विभागाचे नाव.
हां,
एक.
हां, त्याच्या खाली आता खाली. हां हां.
मा. गटविकास अधिकारी यांचे दालन.
हे आता आपल्याशी बोलले ना त्यांचं. हां, ठीक आहे.